दोस्तो, पावसाळा म्हटलं की निसर्ग कसा हिरवागार दिसायला सुरुवात होते आणि पाऊस म्हटलं की लहान मुलांचा तर आवडता विषय. अशा या लहान मुलांच्या आवडीच्या विषयाची पाऊस ही कविता आज आपण पाहणार आहे. ही कविता जुन्या बालभारती पुस्तकातील असून तर चला मग ही कविता आता आपण पाहूया. पाऊस. ए रे ए रे पावसा, तुला देऊ पैसा, पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. पाऊस पडला झिम झिम झिम, अंगण झाले ओले चिम, पाऊस पडला मुसळधार, रान झाले हिरवेगार. ए ग ए ग सरी, माझे मडके भरी, सर आली धावून, मडके गेले वाहून. दोस्तो, तर ही कविता आपण सर्वांनी लहानपणी अभ्यासली नक्कीच असेल आणि ही कविता पाहून तुम्हालाही बालपणीचे पावसाळ्यातील आनंदाचे क्षण नक्कीच आठवले असतील. तर दोस्तो, या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.